माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, रिपब्लिकन पार्टी आठवले गट व मित्र पक्षासह महायुतीतील सर्व पक्षाचे माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार प्रकाशदादा सोळंके यांच्या प्रचाराच्या निमित्ताने उद्या दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी सात वाजता वडवणी शहरातील नगरपंचायत कॉम्प्लेक्स समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात या राज्याचे लोकप्रिय कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोफ नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांची जाहीर सभा होत असून या सभेला वडवणी शहर, वडवणी शहरातील नगरपंचायत हद्दीमधील सर्व तांडे, वस्त्या व वडवणी तालुक्यातील सर्व मत मायबाप मतदार बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे व उद्या होणाऱ्या वीस तारखेला मतदानाच्या दिवशी अनुक्रमांक एक प्रकाशदादा सुंदरराव सोळंके साहेब यांची निशाणी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावे एवढी विनंती करतो.